सर्व भक्तांचे पुन्हा एकदा स्वागत आहे nageshwarzunga या चॅनलवर. आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे रामलिंग स्वामी नागलगावकर यांचे मनोगत. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी nageshwarzunga या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून भक्तीचे पूर्ण व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर बघायला भेटतील.
गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. विराजमान तुम्हा आम्हा सर्वांची गुरुमाऊली, या गुरु हावगी स्वामी मठाचे मठाधीश, या मठाचे राजे श्री श्री 108 षटसर्व डॉक्टर Shambhuling Shivacharya Maharswamiji यांना कोटी वंदन करून आज आपल्या या गुरु हावगी स्वामी मठामध्ये गेल्या कित्येक वर्षापासून चालू असलेला हा सत्संग सोहळा आणि या सत्संग सोहळ्याचे आजचे यजमान या ठिकाणी पादपूजा या ठिकाणी झालेली आहे. आणि हा आजचा जो सत्संग मी घेतलेला आहे या चिमुकल्या बाळाचा आजचा हा जन्मोत्सव वाढदिवस सोहळा या ठिकाणी तुम्हा सर्वांच्या सानिध्यामध्ये या ठिकाणी झालेला आहे. आणि हा सत्संग सोहळा म्हणजे हा सत्संग म्हणजे आता तुम्हाला तर माहितीच आहे, गेल्या अनेक दिवसापासून चालू आहे. गुरुमाऊलीचा अनेक या ठिकाणी वचनामृत आपल्याला आणि आपल्या कानावरती पडत आहे. आणि हा चालू असलेला सोहळा कायम आपल्या मठामध्ये प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला हा चालू आहे. लागली जाता उद्याला उद्या शिवरात्र आहे, परवाला अमावस्या आहे, श्रावण महिन्याला होत आहे. पण गुरुमाऊली ज्यावेळेस या मठावर आल्यापासून तुम्हा आम्हा सर्वांना अनुष्ठान या ठिकाणी घडलेलं आहे आणि सर्वजण आपण अनुष्ठानामध्ये गुरुमाऊलीची सेवा केलेली आहे. पुणे येथे अनुष्ठान झालेलं आहे, पनवेलला झालेलं आहे, कपिलधारला सुद्धा 1993 मध्ये गुरुमाऊलीचं अनुष्ठान कपिलधार येथे झालेलं आहे. मग मागे तुम्ही सांगितलं की ज्यावेळेस आपल्या स्वर्ण कलशाच्या कार्यक्रमानिमित्त आम्ही श्रावण महिन्यामध्ये गुरुमाऊलीवर अनेक ठिकाणी फिरलो, पण एका ठिकाणी गुरुमाऊलीचे एक असं रूप पाहिलं ते कर्नाटकमध्ये तिकडे उंबरग्याच्या पुढे आहे. म्हणजे त्यावेळेस आम्ही बघितलं तर त्या याच्या वर्षी सुद्धा फोटोवरती गुरुमाऊली आशीर्वाद दिलेला आहे. गुरुमाऊलीचा त्या ठिकाणी अनुष्ठान कुठे झालेलं आहे, कपिलधार येथे सुद्धा भव्य त्या तीर्थक्षेत्रामध्ये गुरुमाऊलीचं अनुष्ठान झालेलं आहे. पण या गुरुमाऊलीची अशी एक इच्छा आहे, आतापर्यंत अनेक जणांना आणि गुरुमाऊलीचे या वर्षीचं अनुष्ठान केदारनाथ येथे आहे. केदारनाथ म्हणजे साधं सुद्धा त्या ठिकाणी निव्वळ वातावरण त्या ठिकाणी थंड वातावरण राहतं. त्या ठिकाणी जाऊन गुरुमाऊली अनुष्ठान करणं म्हणजे आपलं काहीतरी भाग्य आहे. आणि त्या अनुष्ठानाचा आशीर्वाद तुम्हाला सर्वांना मिळणार आहे. सर्वांनी एक ध्यास करायचा आहे, गुरुमाऊलीचं भव्य असं अनुष्ठान 29वं केदारनाथ येथे चांगल्या रूपामध्ये त्या ठिकाणी व्हावं. गुरुमाऊलीला कसल्याच प्रकारचं त्या ठिकाणी वातावरणामध्ये शक्ती मिळावी असा हा तुम्ही सर्वांनी या ठिकाणी आज हावगी स्वामी मठामध्ये संकल्प केला पाहिजे. गुरुमाऊलीचं अनुष्ठान त्या ठिकाणी 29वं अनुष्ठान आणि केदारनाथमध्ये, आणि त्या ठिकाणी सेवाधारी सुद्धा आम्ही कोणी बी नाही. गुरुमाऊली बरा सेवाधारी गुरुमाऊली सायगावकर महाराज या ठिकाणी सेवाधारीला गुरुमाऊली म्हणून राहणार आहे. आणि गुरुमाऊली सोबत फक्त दोन ड्रायव्हर आले, आपले चन्नय हिरेमठ आणि अजून एक ड्रायव्हर मोहने सुतार अक्कलकोट. या ठिकाणी हे दोन ड्रायव्हर आणि गुरुमाऊलीचे सेवाधारी आदरणीय सायगावकर महाराज यांच्या दिव्य सानिध्यामध्ये गुरुमाऊलीचे त्या ठिकाणी अनुष्ठान होणार आहे. त्या अनुष्ठानासाठी तुम्ही काय मायमाऊलीने या ठिकाणी सांगितलेलं होतं, तुमच्या नावानं गुरुमाऊलीचा 11.